यांचा भक्तिनिनाद या पुस्तकातील विठ्ठला गीत तुझे गाते हे भावगीत मी ऐकवतीये. विठ्ठला गीत तुझे गाते, भावभक्तीची मंजुळ वीणा हाती मी धरिते, विठ्ठला गीत तुझे गाते. युगे युगे तू उभा विटेवर कर ठेवून या कटी, सेवा करण्या तुझी आले मी या भीवरेच्या तटी. रात्रंदिन मी तुझे साजिरे नाम मनी जपते, विठ्ठला गीत तुझे गाते, विठ्ठला गीत तुझे गाते. तुक्याचा तू अभंग होसी, भक्ती गाथा पावन करिसी, उरी भेटसी चोखोबासी, जनी लाडकी तुझीच दासी, तुझ्या कृपेने भक्तांचे हे जीवन अवघे तरते, विठ्ठला गीत तुझे गाते. तुझ्या मंदिरी पंढरपुरी जाती धर्म ते लोपुनी जाती, भक्तीचा तो पाऊस पडता सर्व भक्त एकरूप होती, भेटीसाठी तुझिया देवा मन उतावीळ होते, विठ्ठला गीत तुझे गाते, विठ्ठला गीत तुझे गाते. भावभक्तीची मंजुळ वीणा हाती मी धरिते, विठ्ठल.